मी असं कधीही जाहीर भाष्य केलं का जनिशा? इतके वर्ष तुम्ही माझ्याबरोबर सभा घेता, भाषण करतात, माझ्याबरोबर एवढे मीडियावाले फेडणार मी कधी बोलले का नाही? अरे काल मी कुठल्या तरी सभेत कुठल्या तरी वेगळ्या विषयावर बोलत होते, पण कोणीतरी आगाऊपणा केला आणि सांगितलं मी जरांगे पाटलावर टीका केली. मी जरांगे पाटलांचं नावच घेतलं नाही गेल्या वर्षभरात त्यांच्या. कधी मी कुणावर टीका केली नाही आणि टीका केली तर ही पंकजा गोपीनाथ मुंडे, गोपीनाथ मुंडेची अवलाद परत शब्द मागे घेत नसते. मी वंचितांची वाणी आणि पीडितांचा वाली बनण्यासाठी गोपीनाथ मुंडेच्या चितेवर शपथ खाल्लेली आहे. जो कोणी वंचित आहे तो हिंदू धर्म बघत नाही, मुसलमान बघत नाही, तो बहुजन आहे, ओबीसी आहे, ब्राह्मण आहे बघत नाही. जो कोणी वंचित आहे त्याच्या बाजूला उभी राहताना जरा आपण घाबरत नाही.
मात्र काल पाटील पंकजाताई यांनी बोलत असताना म्हटलं की उपोषण करून, आमरण उपोषण करून आणि सभा ठोकून काय आरक्षण मिळत नसतंय, त्याला कायद्याच्या चौकटीत बसवावं लागतं. कसं पाहता याकडे नेमकं काय सांगतो?
ते काय म्हणले का नाही मी नाही ऐकलं, पण आणखीन तर काय मी त्यांना कधीच विरोधक मानलेला नाही.